नमस्कार. प्रकाशा- तळोदा रस्त्यावर लक्झरी व मोटरसायकलची समोरासमोर धडक, मोटरसायकलस्वार जागीच ठार. अपघातात मोटरसायकल स्वारासोबत असलेली महिला गंभीर जखमी. याविषयी सविस्तर वृत्त असे की, शहाद्याकडून गुजरातच्या दिशेने जाणाऱ्या लक्झरी बसने समोरून येणाऱ्या मोटरसायकलला जोरदार धडक दिली असून या अपघातात मोटरसायकलस्वार हा जागीच ठार झाला आहे, तर मोटरसायकल स्वारासोबत असलेली महिला ही गंभीर जखमी झाल्याचे समजते. या अपघातात गंभीर जखमी असलेल्या महिलेला प्रकाशा येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आल्याचे समजते. मोटरसायकल स्वार यशवंत वसावे, राहणार मोलगी, याचा जागीच मृत्यू झाला असून त्याच्यासोबत असलेली महिला ही गंभीर जखमी झाली असून तिला प्रकाशा येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. सदरील अपघात प्रकाशा तळोदा रस्त्यावरील पिसावर नाल्याजवळ झाला असून हा अपघात एवढा भयंकर होता की या अपघातात मोटरसायकलचा अक्षरशः पुढील भागाचा चुराडा झाल्याचे दिसून येत आहे. सदर अपघाताचा पुढील तपास पोलीस हवालदार रामा वळवी हे करीत आहे. K10 News network, Shahada.